राज्यामध्ये विविध बांधकामांसाठी कृत्रिम वाळूचा वापर करण्यासंदर्भात धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अंमलबजावणी संदर्भात पत्र सुद्धा गेलंय. कृत्रिम वाळू अर्थात एम सँड युनिट मंजुरीसाठी असलेला शासनाचा अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना बहाल करण्यात आलेले आहेत. कृत्रिम वाळूला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हास्तरीय मर्यादा 50 वरून 100 युनिट्सपर्यंत नेण्याचा हक्क जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे आणि अटींचं उल्लंघन केलं तर परवाना कायमस्वरूपी रद्द होणार आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. या संदर्भात आणखी माहिती करून आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, जिल्हास्तरीय मर्यादा ज्या आहेत ते 50% वरून 100 युनिटपर्यंत नेण्याचा नेमका उद्देश काय आहे आणि किती मदत होऊ शकते यामुळे आता नियंत्रणासाठी?
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल श्रद्धा, तर गेल्या काही दिवसांपासून खऱ्या अर्थानं याची मागणी जी आहे ती होत होती, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि chandrashekharbawankule यांच्या महसूल विभागाकडून गेल्या काही दिवसांपासून सर्वसामान्यांना दिलासा देणारे निर्णय घेण्यात येतात. त्यातीलच हा एक निर्णय जो आहे तो महत्त्वपूर्ण मानला जातोय. त्यामुळे राज्यात विविध बांधकामांसाठी आता कृत्रिम वाळूंचा म्हणजे धोरण जे आहे ते निश्चित करण्यात आलंय. एम स्टँड युनिटला प्रोत्साहन देण्यासाठी खऱ्या अर्थानं जिल्हास्तरीय मर्यादा जी आहे ती 50 वरून 100 युनिट पर्यंत नेण्याचा हक्क जो आहे तो आता जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. आणि या अटींचं जो उल्लंघन करेल त्याचा परवाना जो आहे तो कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. आपण जर बघितलं असेल तर सरकारने एक वाळू धोरण जे आहे ते काही दिवसांपूर्वी निश्चित केलं होतं. त्याचं प्रमुख कारण हेच होतं की जी वाळू चोरी होत होती त्याला कुठेतरी आळा बसावा यासाठी खऱ्या अर्थाने धोरण निश्चित करण्यात आलं होतं.
हो,
आणि आता पुन्हा एकदा आपण जर बघितलं असेल तर एम स्टँडच्या वापराबाबत धोरण जे आहे ते निश्चित करण्यात आलेलं आहे.
अगदी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.